श्री साईबाबांनी आपल्या हयातीत साईनगरीत सुरू केलेला श्री रामनवमी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. या उत्सवात शिर्डीतील कुस्ती हंगामाचे मोठे महत्त्व असून अवघ्या देशभरातून नामवंत पैलवान साईनगरीच्या मातीवर आपल्या कुस्तीचा थरार दाखवत असतात. यावर्षीही श्री साईबाबा संस्थान शिर्डी आणि शिर्डी ग्रामस्थ आयोजित मानाची कुस्ती साई केसरी कुस्ती स्पर्धा साईबाबा क्रीडा मैदान येथे मोठ्या उत्साहात पार पडली. यावेळी श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, श्री रामनवमी उत्सव कमिटीचे अध्यक्ष दीपक वारुळे आणि कुस्ती कमिटीच्या उपस्थितीत हा कुस्ती हंगामा पार पडला. या कुस्त्या पाहण्यासाठी कुस्तीप्रेमींची मोठी गर्दी पाहावयास मिळाली. महाराष्ट्र उपकेसरी अशी ओळख असलेला पैलवान साकेत यादव हा साई केसरी मानाच्या कुस्तीचा मानकरी ठरलाय. पैलवान साकेत यादव यांना 1 लाख रुपये बक्षीस, चांदीची गदा आणि साई केसरी किताब देऊन गौरव करण्यात आलाय. शेवटची कुस्ती ही पैलवान कालीचरण सोलनकर आणि साकेत यादव उपमहाराष्ट्र केसरी यांच्यात रंगली. तर महिला कुस्तीत वैष्णवी दिलीप पाटील उपमहाराष्ट्र केसरी 2023 आणि प्रतीक्षा रामदास बागडी यांच्यात रंगली असून या कुस्तीत पैलवान वैष्णवी पाटील ही विजेती ठरली. तिला 60,000 बक्षीस व मानाची चांदीची गदा देऊन गौरव करण्यात आलाय. या कुस्ती हंगामात 70 वर्षाचे पैलवान बजरंगबली आणि वानरसेनेची मैदानात रंगीत तालीम आणि साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी शेवटच्या कुस्तीत पंचांची भूमिका निभावली. हे यावर्षी कुस्ती हंगामातले आकर्षण ठरले.
चला कुस्ती करा, बसायचं नाही मध्ये. पाचोरे सर लय वेळ बसला तर उठून लावा कुस्ती, काय करणार नसेल तर बोला.
ही कुस्ती बऱ्याच वेळची चालू आहे, 2 मिनिटं वेळ द्या, पॉईंट सोडून देऊ.
चालेल. चालेल. बघायचं असतो, दुसऱ्याला दुखापत नाही. या भूतलावरती माणसाचा जन्म झाला आणि पोटाची खळगी
भरत शेठ, तिथं स्प्रे ठेवलं, स्प्रे तेवढं स्प्रे
टेकली की तो पराभूत होतो. शाबास. आणि तिकडं चला, पंचाचा निर्णय हा अंतिम आहे. दोघाच्या पण टाका, दोघाच्या पण टाका दादा, एकाला नाही सोडायचं, दोघाला बी टाकायचं. चला अजून नाही म्हणून ठरले. तुमच्याकडं ऍक्च्युली बऱ्याच तुम्हाला वाटत असेल की आमच्याकडे 2000 रुपयाचं इनामाचं लोकांना वाटत असेल, पण एक लक्षात ठेवा.